वडेगाव येथे नूतन ग्रामपंचायत प्रशासकीय इमारतीचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. देवरी तालुक्यातील वडेगाव येथे नवनिर्मित ग्रामपंचायत भवन प्रशासकीय इमारतीचा उद्घाटन सोहळा लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांच्या मोठ्या उपस्थितीत नुकताच उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आलेल्या सर्व पाहुण्यांचे लेझीमच्या तालावर जल्लोषात स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री संजय भाऊ पुराम उपस्थित होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद गोंदियाचे अध्यक्ष माननीय श्री लेखरामजी भंडारकर होते. याप्रसंगी विशेष अतिथी म्हणून पंचायत समिती देवरीचे सभापती माननीय श्री अनिलकुमारजी बिसेन, माजी सभापती तथा जिल्हा परिषद सदस्य माननीय सौ सविताताई पुराम, जिल्हा परिषद सदस्य माननीय सौ कल्पनाताई वालोदे, माजी सभापती माननीय सौ अंबिकाताई बंजार, नगरपंचायत देवरीचे नगराध्यक्ष माननीय श्री संजूभाऊ उईके, पंचायत समिती सदस्य माननीय सौ श्यामकालाताई गावड, माननीय श्री वैशालाताई पंधरे, माननीय सौ ममताताई अंबादे, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय सौ सरिताताई रहांगडाले आणि स्वागताध्यक्ष म्हणून वडेगावच्या सरपंच माननीय सौ अंजुताई अनिलकुमारजी बिसेन प्रामुख्याने उपस्थित होत्या. या भव्य इमारतीसाठी आमदार संजय पुराम यांनी पंधरा लक्ष रुपये आणि संरक्षक भिंतीसाठी पाच लक्ष रुपये असा एकूण वीस लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला. तसेच सरपंच सौ अंजुताई बिसेन व सभापती अनिलकुमार बिसेन यांनी स्थानिक निधी व स्वतःच्या नियोजनातून या वास्तूचे काम पूर्णत्वास नेले. हा सोहळा यशस्वीरित्या संपन्न होण्याकरिता ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, ग्राम विकास अधिकारी आणि ग्रामपंचायतच्या सर्व कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमादरम्यान इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच ज्येष्ठ नागरिकांचा गौरव करण्यात आला. सोहळ्याच्या उत्तरार्धात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि सर्व उपस्थितांनी अल्पोपहाराचा आस्वाद घेतल्यानंतर या मंगलमय सोहळ्याची सांगता झाली. यावेळी उपसरपंच माननीय श्री भोजराजजी पंधरे आणि वडेगावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच सौ अंजुताई बिसेन यांची प्रतिक्रिया. वडेगाव हे देवरी रोडवरील हायवेला लागून असलेले महत्त्वाचे गाव आहे, परंतु येथे सुसज्ज इमारत नव्हती. सरपंच झाल्यापासून गावाचा कायापालट करण्याची माझी तीव्र इच्छा होती. रस्ते, नाली, गोठे आणि वैयक्तिक लाभाची अनेक विकासकामे आम्ही केली, पण ही नवी इमारत माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा असून आज माझी खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्ती झाली आहे, अशा भावना त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
सगळ्यांना नमस्कार. आज दिनांक सतरा एक दोन हजार सव्वीस रोज आज अ, ग्रामपंचायत वडेगाव येथील उद्घाटन सोहळा तिथं साजरा करण्यात आलेला आहे. तरी पण या उद्घाटन सोहळ्याला आम्ही सत्कार मूर्ती म्हणून मुलांचे सत्कार, वृद्धांचे सत्कार आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांचे सत्कार इथं घेण्यात आलेले आहे. तसेच हळदी कुंकू कार्यक्रम हा पण आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही विचार केला की आज हळदी कुंकू पण सुरू होता, तर त्यानिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम पण ठेवला. आज मी मला पाच वर्ष झालेले आहे. पाच वर्षामध्ये आपण पुष्कळ काही कामे केली. कोठे आहे, घरकुल आहे, सोलर पंप आहे आणि काही म्हणजे असे विकासात्मक कामं केलेले आहे. तरी पण माझ्या मनामध्ये एक इच्छा जागृत झालेली होती. ज्या वेळेला मी सरपंच पदावर आरूढ झाली त्यावेळेलाच एक प्रण घेतला की मी ग्रामपंचायत इमारत आमच्या वडेगावला बांधणार, हा एक स्वप्न बघितलं आणि तो स्वप्न खरंच स झालं, पूर्ण झालं. कारण की मला असं वाटलं नव्हतं की मी एवढी मोठी ग्रामपंचायत बांधणार. आमच्या आमचे साहेब यांच्याकडून एक मागणी केलेली होती की तुम्ही एवढे विकासात्मक कामं करता, पण खरंच आपलं एक गाव रोडवर आहे ना, आपल्या गावी कोणतेही कार्यक्रम होतात तरी पण त्या गावामध्ये एक ग्रामपंचायत इमारत पाहिजे, कारण की आपली ग्रामपंचायत छोटी आहे आणि कुठं कुठं मी जाते तर ती मोठी दिसते. या प्रकारे इथं मी ग्रामपंचायतीचं काम साहेबांनी माझ्या एकच शब्दावर त्यांनी विचार केलं ना, खरंच ग्रामपंचायत इमारतीचे बांध बांधकाम झालेलं आहे. या बांधकामामध्ये या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार संजयदादा पुराम यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण की त्यांनी आपल्या आमदार निधीमधून आमच्या इमारतीला पंधरा लाख आणि वाल कंपाऊंडला पाच लाख अशी निधी दिलेली आहे. आणि काही निधी आम्ही आपल्या स्वइच्छेने खर्च केलेला आहे, कारण की इकडून तिकडून पूर्तता ती आमच्या ग्रामपंचायतीला झालेली आहे. आणि आज ते ग्रामपंचायत आम्ही बनवून लोकार्पण सोहळा साजरा केला. त्याचप्रमाणे एक मुद्दा अजून म्हणणार, कारण की महिला आम्ही हळदी कुंकू कार्यक्रम ठेवला. आज महिलांनी खूप आम्हाला सहयोग केलं आणि मी पाच वर्षामध्ये एवढा आनंदी झाली की त्या महिलांनी मला खूप सपोर्ट केलं आणि त्यांनी पण माझं ऐकलं, त्यांचे खूप खूप मी धन्यवाद करते. तसेच मी आमच्या सविताताई आज येणार होत्या, त्या आल्या नाही. ताईंचा खूप मोठा एक सिंहाचा वाटा आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. ताई कधीही म्हणतात, ताई कधी कोणाचा विचार करायचा नाही, आपलं काम करत चालायचं, कारण की आपण चांगले काम करू तर आपण चांगलेच विकसित होऊ. कारण की कधीही आपण कोणाला काही कोणी काही बोलेली तरी काही म्हणायचं नाही आणि कधीही ते मार्गदर्शन करत राहतात. ताईंचं तर मी मनापासून खूप धन्यवाद करेन आणि आमच्या साहेबांचं पण, त्यांनी माझी ही गोष्ट ऐकून एक पत्नीचा सन्मान वाढवला, तर त्यांच्यामुळे मी आज ह्या पदावर आहे, सरपंच पदावर आहे. त्यांनी मला खूप काही सन्मान दिलं आणि अशाच प्रकारे मी तर बोलते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Satya Ko Jano News संपादक नरेश बोपचे.